सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लज तालुक्यातील रवळनाथ हाऊसिंग फायनान्सनं या आर्थिक वर्षात भरारी घेतली आहे. सन 2023-24 या आर्थिक वर्षात 435 कोटीच्या ठेवी आहेत. वार्षिक व्यवसाय एकूण 757 कोटी झाला असून 2 कोटी 43 लाखाचा निव्वळ नफा झालाय. या वर्षात देखील संस्थेच्या ठेवीत 55 कोटींची वाढ झाली असून संस्थेनं सर्वोत्तम कामगिरीचा वाढता आलेख कायम ठेवला आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एम. एल. चौगुले यांनी दिली. रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीनं आपला आर्थिक आलेख उंचावला आहे. गडहिंग्लज इथं संस्थेची स्वमालकीची प्रधान कार्यालयाची प्रशस्त इमारत आहे. एकूण 11 शाखांपैकी गडहिंग्लज, Kolhapur, जयसिंगपूर, कुडाळ, सांगली आणि पुणे इथल्या शाखा देखील स्वमालकीच्या इमारतीमध्ये आहेत. या आर्थिक वर्षात केंद्रीय निबंधकांकडून नवीन 7 शाखांना मंजुरी मिळाली आहे. लवकरच कराड, सांगोला आणि धारवाड इथं शाखा सुरू होत आहेत. सोने तारण, गृहोपयोगी उपकरणं खरेदी यासाठी कर्ज सुविधा असून प्लॉट खरेदी आणि गृहकर्जाची मर्यादा प्रत्येकी 90 लाख तर शैक्षणिक कर्जाची मर्यादा 50 लाख रुपयांपर्यंत आहे. महिला आणि आजी माजी सैनिकांसाठी ठेवीवरील व्याजदरात 0.5% वाढ तर कर्ज व्याजदरात सवलत देण्यात आली आहे. 31 मार्च अखेर संस्थेची सभासद संख्या 12,430 इतकी आहे. 322 कोटींची कर्ज वितरित करण्यात आली आहेत. 518 कोटी रुपयांचं खेळतं भांडवल असून एकूण गुंतवणूक 162 कोटींची आहे. गतवर्षीच्या ठेवींमध्ये यावर्षी तब्बल 55 कोटींची वाढ झाल्याचं संस्थेचे अध्यक्ष मल्लाप्पा चौगुले यांनी सांगितलं. संस्थेची स्वतःची वेबसाईट असून त्यावरून वार्षिक अहवालासह दैनंदिन ताज्या घडामोडींची माहिती दिली जाते. सध्या मोबाईल बँकिंग, CVS micro ATMद्वारे डिजिटल सेवा दिली जाते. लॉकर, वीज बिल भरणा यासह पेन्शनधारक आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी नॅशनल ऑटोमेटेड क्लिअरिंग हाऊस ही सेवा देण्यात येते. गंभीर आजारी आणि वयोवृद्ध ग्राहकांना घरपोच सेवा सुरू आहे. संस्थेला स्वतंत्र IFSC code मिळालाय. संस्थेच्या प्रगतीसाठी सर्व संचालक, सर्व शाखांचे अध्यक्ष, सल्लागार, मुख्य कार्यकारी अधिकारी, शाखा अधिकारी, कर्मचारी यांच्यासह सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहक यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय, असंही मल्लाप्पा चौगुले यांनी नमूद केलंय.